जनता सरकार मोर्चा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं माननीय विभागीय आयुक्त साहेब यांना निवेदन. महाराष्ट्रात होणारे शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालय यांना निवेदन. महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी बँकांकडून होणाऱ्या सावकारी अत्याचारास प्रतिबंध करणे तसेच भारतीय रिझर्व्ह बँकेच्या तरतुदींचे व कायद्याचे उल्लंघन करून नागरिकांची व ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका, कोऑपरेटिव्ह बँक व फायनान्स कंपनीवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. राष्ट्रीयकृत बँका, सहकारी बँका, कोऑपरेटिव्ह बँक व फायनान्स कंपनीचे अधिकारी व कर्मचारी भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आर बी आय तरतुदींचे व कायद्याचे उल्लंघन करून बँक नोट हीच वैध रुपया आहे असे भासवून भारतीय नागरिकांची व ग्राहकांची दिशाभूल व विश्वासघात करून फसवणूक करीत आहेत. तसेच कोरोना महामारीमुळे बहुसंख्य व्यक्तींचे उद्योग, व्यवसाय, नोकरी, व्यापार अडचणीत आलेला आहे. बँकेकडून घेतलेले गृहकर्ज, उद्योग कर्ज, शैक्षणिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, वाहन कर्ज इत्यादी स्वरूपाचे कर्ज थकल्याने हताश, हतबल व निराश झालेल्या कर्जदार व जमीनदार तसेच शेतकरी, हातगाडीवाले, व्यापारी, उद्योजक इत्यादींची शारीरिक, मानसिक शोषण व त्रास देऊन रिक्षाचालक आत्महत्या करण्यास प्रवृत्त करीत आहेत. त्यामुळे खाली नमूद सुसाहिक व कायदेशीर मागण्यांसंदर्भात आज खाली सह्या करणाऱ्या व आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या विविध संघटनेच्या वतीनं सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं आहे. तरी सदर मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून भारतीय नागरिक व ग्राहकांना न्याय द्यावा, अन्यथा बँक व ग्राहकांमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी जबाबदारी ही आपली असेल. निवेदनात म्हटले आहे की भारतीय नागरिक व बँकांचे ग्राहक यांच्या हितार्थ भारतीय रिझर्व्ह बँकेच्या आर बी आय न नियमानुसार व तरतुदीनुसार एक रुपयांचे मानक मूल्य शून्य पूर्णांक सातशे सत्याहत्तर ग्रॅम चोवीस कॅरेट सोने शून्य पूर्णांक सातशे सत्याहत्तर ग्रॅम गोल्ड इन चोवीस कॅरेट इतके आहे असा फलक बँकेच्या दर्शनी भागात आठ दिवसाच्या आत मोठ्या अक्षरात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत लावण्यात यावा व त्याप्रमाणे बँकेने अंमलात आणावा. राष्ट्रीय बँक, सहकारी bank, cooperative bank, finance company यांनी भारतीय नागरिक व ग्राहकांसोबत रुपयाची देवाणघेवाण कोणत्या वैध रुपयाच्या चलनात केलेली आहे याची माहिती द्यावी आणि त्या वैध रुपयांच्या चलनाचा तपशील स्पष्ट करावा. तसेच वैध असलेल्या रुपयांचे रूप, रंग, स्वरूप वास्तवात कसे दिसते याचे व्हिडिओ चित्रीकरण करून द्यावे. राष्ट्रीय बँक, सहकारी bank, cooperative bank, finance company यांनी भारतीय नागरिकांना अकरा पूर्णांक तेहतीस ए त्रेचाळीस टक्के आत मोठ्या अक्षरात मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेत लावण्यात यावा व त्याप्रमाणे बँकेने अंमलात आणावा.
राष्ट्रीय बँक, सहकारी bank, cooperative bank, finance company यांनी भारतीय नागरिक व ग्राहकांसोबत रुपयाची देवाणघेवाण कोणत्या वैध रुपयांच्या चलनात केलेली आहे याची माहिती द्यावी आणि त्या वैध रुपयांच्या चलनाचा तस तपशील स्पष्ट करावा. तसेच वैध असलेल्या रुपयांचे रूप, रंग, स्वरूप वास्तवात कसे दिसते याचे व्हिडिओ चित्रीकरण करून द्यावे. राष्ट्रीय बँक, सहकारी bank, cooperative bank, finance company यांनी भारतीय नागरिकांना व ग्राहकांना कर्ज वितरित केल्यानंतर सदर कर्जास the सा द शे प्रमाणे किंवा दरमहा याप्रमाणे व्याज आकारणी करीत असते. त्यामुळे व्याज म्हणजे काय, व्याजाची उत्पत्ती निर्मिती कशी होते, भारतीय नागरिकांनी बँकेला व्याज अदा करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेने वेगळे रुपये छापले आहेत का, तसेच मुद्दल रकमेमध्ये व्याज मिसळून मुद्दलाचे आकडे अंक आभासी निर्माण केलेले आहेत किंवा कसे, याबाबतची माहिती बँक असलेल्या नागरिकांना व ग्राहकांना कळवावी. याकरिता बँकेच्या दर्शनी भागामध्ये सदर माहितीबाबत फलक लिहिण्यात यावा व याबाबतची माहिती आम्हाला मिळावी. बँक कर्ज प्रकरणात माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत दिलेल्या आदेशान्वये मालमत्ता जप्ती संदर्भात होत असलेल्या प्रक्रिया संपूर्ण महाराष्ट्रात त्वरित थांबवण्यात यावी. महाराष्ट्रात होणाऱ्या शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी बँकांकडून होणाऱ्या सावकारी अत्याचारास प्रतिबंध करणे, व्याज आकारणीबाबत सुसूत्रता आणणे तसेच धनादेश अनाधारित फी आकारणी सर्व राष्ट्रीय बँक, व्यापारी बँक, सहकारी बँक, कोऑपरेटिव्ह बँक, खाजगी बँक यांची वेगवेगळी आकारणी केली जाते, त्यावर प्रतिबंध आणणे. संपूर्ण राज्यात दुष्काळी परिस्थिती असताना देखील शेतकरी व मजूर यांना खाण्यासाठी देखील पैसे नसल्याने आत्महत्या करत आहेत. याकडे लक्ष देण्याबाबत सरकारकडून ठोस कारवाई करणे याबाबत विचार करावा. शासन स्तरावर त्याबाबत कोणतीही कारवाई न होता जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कर्जदार यांचे राहण्याचे घर देखील कोर्टाकडून कोणताही आदेश नसताना देखील जप्त केलं जात आहे. यावर देखील उपाय करणं उचित आहे. आपल्यामार्फत शासन स्तरावर कारवाईबाबत कळवावे. त्याबाबत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या तरतुदींचे व कायद्याचे उल्लंघन करून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या राष्ट्रीय बँका, सहकारी बँका, कोऑपरेटिव्ह बँक, फायनान्स कंपनी यांचे सहसंबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर भारतीय दंड संहिता I P C कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकोणसत्तर, चारशे एकाहत्तर, चारशे सत्याहत्तर अ, दोनशे वीस ब, चौतीस, चारशे एकोणनव्वद ब, चारशे एकोणनव्वद क इतर कलमान्वये व योग्य अन्य योग्य त्या कायद्याअंतर्गत फौजदारी गुन्हे दाखल करावेत. तसेच या बँका सील करण्यात येऊन कायद्याचे पालन करणाऱ्या ग्राहकांना व भारतीय नागरिकांना न्याय मिळावा असे निवेदन.
सरकारने लॉकडाऊन लावला म्हणून दुकान बंद ठेवलं आणि मग आता बँक एकतर्फी वसुली करायला लागली आणि आम्हाला सरफेसी कारवाईचे तुमचेच प्रशासकीय अधिकारी आमच्या विरोधात निर्णय देतात सरफेसी ऍक्टनुसार. आज कित्येक कुटुंब रस्त्यावर आहे, लज्जास्पतीचा संडास करते, लज्जास्पतीचं स्नान करतात, त्याची जबाबदारी सरकारने घ्यायला पाहिजे का नको? आणि म्हणून मी काल मंत्रालयामध्ये होतो, मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातलं, मुख्यमंत्र्यांच्या महसूल सचिवाच्या कानावर घातलं आणि सांगितलं की ही जी काय कारवाई अन्यायकारक आहे, जर तुम्ही आमच्या या गोर गरीब लोकांना त्यांच्या तुमच्या चुकामुळे जर त्यांना रस्त्यावर आणणार असाल तर यापुढं जनता गप्प बसणार नाही. जनता रस्त्यावर उतरून तुमच्या विरोधामध्ये तुमची जबाबदारी स्वीकारावी लागेल. आणि आमचं हे पाप नाही, हे कर्जाचं पाप आमचं नसून हे सरकारचं आहे. सरकारच्या बाब सरकारवर या पापाची जबाबदारी लादण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र येऊन लढा द्यावा लागणार आहे. आणि आम्हाला या कर्ज या कोरोना काळामध्ये आमचे धंदे बसले, आमचं उत्पन्न थांबलं, गेली सरकारकडे गेली कशासाठी? हे आमचं कर्ज थकलं वसुली करून द्या म्हणून. परंतु देशामध्ये ज्यावेळी कोरोनाचं संकट आलं आणि कोरोनाच्या संकटामुळे त्या ठिकाणी कर्ज करारामध्ये आम्हाला घरात बसून ठेवलं, आमचे धंदे पाणी बंद पडले, आमचे उद्योगाचे स्रोत ते बंद पाडले आणि मग उद्योगाचे स्रोत बंद पडले, कर्ज कराराचं सरकार म्हणून तुमची हमी आहे, आम्हाला घरात बसून आमचं उत्पन्न थकलं म्हणून आमचं कर्ज थकलं म्हणून तुम्ही आज आमच्यावर बँक कोणाकडे गेली? सरकारकडे गेली, आमचे वसूल करून द्या. मग सरकारी जे काही अधिकारी शासकीय, आपण गमे साहेबांच्या दारात का आलो आज? ते जबाबदार अधिकारी, त्या कर्ज कराराची हमी पाळावा म्हणून कर्ज करारामध्ये शासन पक्षाने आमची जबाबदारी घेतलेली, कर्ज द्यायची हमी, कर्ज फेडून घ्यायची हमी. मग फेडून घ्यायच्या हमीमध्ये जर तुम्ही सरकार म्हणून बाधा आणली असेल, आम्हाला घरात बसवलं, आमचं उत्पन्न बुडवलं, आमची दुकानं होती बंद पडले, मग दुकानं बंद पडले का आमच्या आम्ही लॉकडाऊन आम्ही लावला का हो? लॉकडाऊन ह्या सरकारने आपल्या रस्त्यावर यावं लागलं आणि रस्त्यावर लावं यावं लावून जे तुमचे आम्हाला तुमचं काहीच नको, आम्हाला आमच्या हक्काचं द्या, हक्काचा मागण्यासाठी आपण जागृत व्हा, एकत्र या आणि आपण या ठिकाणी एकत्र येऊन हा लढा देऊ आणि या गोरगरीब जनतेला जे रस्त्यावर सरकारने आणलं त्यांना न्याय मिळवून देऊ, एवढं त्या प्रसंगी सांगतो. माझे दोन सरफेसी ऍक्ट सरफेसी ऍक्टनी आज जनता काय झाली, त्रस्त झाली. आज या ठिकाणी जनता सरकार मोर्चाचं जे जे कर्ज दिलंय त्या कर्जाच्या संबंधात ते कसं गैरकानूनी आहे त्या संदर्भात जनता सरकार मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी माहिती दिली. परंतु मला या ठिकाणी खास सांगायचंय की ज्या वेळेला बँकांनी कर्ज दिलं आणि कर्ज घेतलं त्याच्यामध्ये जो काही करार झाला त्या कर्ज करारामध्ये जर सरकारची हमी आहे आणि त्या कर्ज करारात हमी असताना जसं काही कर्ज दे पैसे द्यायची हमी घेतली तसं फेडून सुद्धा घ्यायची हमी घेतलेली आणि त्या हमीमध्ये त्या कर्ज करारामध्ये सरकार पक्षाने जर बाधा आणली असेल आणि सरकार पक्षाने त्याचाच व्यत्यय आणला असेल तर अशा कारणास्तव जर कर्ज थकलं असेल, मग त्याची जी मिळकत असलेली प्रॉपर्टी आहे, एकतर्फी एकतर्फी हिसकावून घेऊन आणि एकतर्फी हिसकावून घेऊन.
मैं आनंद भाई, जनता सरकार मोर्चा में हम लोग कार्य करते हैं और आज जो है महाराष्ट्र के जो नासिक जिला है, पंद्रह तारीख को आज जो है यहाँ पर हमने जनता का जो ये आंदोलन रखा है, सत्याग्रह आंदोलन, इसमें हम लोग जो बैंकों का जो मायाजाल है, आज क्या हो रहा है कि बैंक जो है अपनी मनमानियाँ करके लोगों के घर की जब्ती कर रहे हैं, उनकी मेहनत की, उनके सपनों का जो घर है, उनकी मेहनत की कमाई को जब उनसे हम सवाल करते हैं कि आप किस दर से ब्याज लगा रहे हो, क्या आपका नियम है, तो वो कोई जवाब नहीं देते। और हम अपना आवेदन लगा करके कुछ उनसे जानकारी लेने की कोशिश करते हैं तो एक भी चीज़ का जवाब जो है वो हमको नहीं देते और वो कहते हैं कि भाई हमको, हमारे पास इसका कोई जवाब नहीं है, आप आर बी आई से बात करो। और लगातार लोगों के जो है घर जो है जब्ती किए जा रहे हैं, हड़पे जा रहे हैं। तो आज सत्याग्रह आंदोलन का जो मुख्य उद्देश्य है कि हम ये डिस्ट्रिक्ट कलेक्टर ऑफिस के बाहर जो यहाँ पर आए हैं, हमें इनको आवेदन देना है कि बैंकों की जो ये मनमानियाँ चल रही हैं, जो ये लूट चल रही है, उसके खिलाफ एक्शन किया जाए। जनता को इकट्ठा होना पड़ा है और पूरे महाराष्ट्र के अलग अलग ज़िलों से जो है हमारे यहाँ पे साथी आए हैं और हम सिर्फ ये चाहते हैं कि जो जनता के साथ जो शोषण हो रहा है, जो उसके साथ जो ये लूट हो रही है, इससे उन्हें बचाया जाए। धन्यवाद, धन्यवाद।
One, two, three.
मी म- जनता सरकार मोर्चा महाराष्ट्राच्या वतीने सुहास वेताळ व पूर्ण महाराष्ट्राचे सदस्य व महाराष्ट्राची कार्यकारिणी आम्ही सर्व नाशिक या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी अ, सत्याग्रह आंदोलनासाठी आलेलो आहोत. तर आमचे मेन विषय आणि मुख्य जी मागणी आहे ती मागणी ही आहे की आर बी आय ज्या बनावट नोटा प्रकारे आम्हाला कर्ज वितरित केलं व ज्या बनावट नोटा अ, मार्केटमध्ये छापून चालत आहेत, तर ह्या सर्व गोष्टी आम्ही त्यासाठी मागण्या करत आहोत. तर जी काही रुपया आहे भारतीय चलनातला, तो जो वैध रुपया आहे तो भारतीय चलनातला आर बी आयने जाहीर करावा, तसंच बँकांनी जाहीर करावं. त्या प्रकारे जे कर्जाने पीडित लोक आहेत यांना न्याय मिळवण्यासाठी आम्ही त्याला आलो. त्यांचे जे मूलभूत अधिकार आहे, अन्न, वस्त्र, निवारा यापैकी त्यांचे मूलभूत अधिकारापैकी निवारा हे हरण करण्याचं काम हे पूर्णपणे या शासकीय पातळीवर व ह्या व्यवस्थेअंतर्गत चालू आहे. तर हे होऊ नये व सर्वसामान्याचं घर जाऊ नये यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित मिळून आज विभागीय कार्यालय येथे.
जनता सरकार मोर्चा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं देण्यात आलेले. प्रतिनिधी Pravin Natavane sir, K V R news चोवीस तास.